नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
शालेय विद्यार्थ्यांना आज रविवार तसंच आषाढी एकादशी निमित्ताने सुट्टी आहे आणि आता पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना दोन दिवसाची सुट्टी मिळणार आहे. उद्याचा दिवस विद्यार्थ्यांना शाळेत जावे लागणार आहे आणि त्यानंतर आठ आणि नऊ तारखेला शाळेला सुट्टी असणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना आठ आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील शिक्षकांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सुट्टी मिळणार आहे. हे दोन दिवस राज्यातील शिक्षकांकडून आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून शाळा बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे आणि या शाळा बंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्यातील मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील विविध शिक्षक संघटनांनी बिनशर्त पाठिंबा सुद्धा दिला आहे. यामुळे मंगळवारी आणि बुधवारी राज्यातील सर्व शाळा बंद असणार असून अशी शक्यता वर्तवली आहे. दरम्यान आता आपण राज्यातील शालेय शिक्षकांनी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.